हॅलो नमस्कार, मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. तर हा व्हिडिओ शनिवारचा आहे आणि शनिवार आणि रविवारचा असं दोन्ही मिळून मी एक व्लॉग अपलोड करणार आहे. कारण की झालं असं ना की मी शनिवारी सकाळी व्लॉगला सुरुवात केली, पण तिथून पुढे व्लॉग कंटिन्यू करता नाही आला मला. त्यामुळे म्हटलं की शनिवार आणि रविवार असा दोन्ही मिळूनचा एकच व्लॉग मी अपलोड करणार आहे. तर हा व्हिडिओ तरी आता गेल्या श म्हणजे शनिवार आणि रविवारचा आहे, पण मी म्हटलं होतं सोमवारी किंवा मंगळवारी हा व्लॉग मी अपलोड करेन, पण मला काही जमलंच नाही हा व्हिडिओ एडिटिंग वगैरे करायला, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शुक्रवारी येतो आहे. तर असो, तर प्लीज समजून घ्या. आणि त्यानंतर मग घरातलं सगळं काही मी आवरून घेतलं. किती साडेनऊ पावणे दहा वाजले असतील, पाणी खूप उशिराने आलेलं आमच्या इकडे, त्यामुळे आणि सगळं काय आवरून घेतलं घरातलं सगळं. त्यानंतर मग मी ना थोडंसं सामान मागवलेलं ऑनलाईन. तर मी पहिल्यांदाच सामान असं काहीतरी ऑनलाईन मागवलेलं आहे, म्हणजेच किराणा सामान. नाहीतरी मी प्रत्येक वेळी माझ्यासाठी ड्रेस किंवा घरासाठी काही वाटेल ते वस्तू असं मी मागवत असते ऑनलाईन. बरीच माझी शॉपिंग असते, पण मी पहिल्यांदाच मी काहीतरी किराणा सामान मागवलेला ऑनलाईन फ्लिपकार्टवरून आणि तो कसा येईल काय मला माहिती नव्हतं, त्याच्यामुळे मी फक्त दोनच वस्तू मागवल्या होत्या. ते म्हणजे एकतरी कपड्याचं लिक्विड मशीनचं आणि दुसरं म्हणजे तेल. तर दोनच वस्तू मागवल्या होत्या मी आणि बाकीचं म्हटलं बघू एकदा त्यामुळे. आणि खरं सांगायचं तर बरं पण आहे, कधी आपल्याला बाहेर जायला नाही भेटत, टाईम नसतो, त्यावेळी आपण ऑनलाईन मागवू शकतो आणि चांगलं डिस्काउंटमध्ये सुद्धा मिळालं. आणि प्लस मला त्याच्यावरती ना साखर आणि एक बिस्किटचं बिस्किट असं मला ना फ्रीसुद्धा मिळालं त्याच्यावरती. तर मी मागवलं तेव्हा तरी काय माहिती नव्हतं फ्री आहे म्हणून. जेव्हा मी ते मागवलं त्यानंतर त्याच्यावरती साखर आणि बिस्किट असं फ्री होतं आणि तेच मी बघत होते कसं आले किंवा काय, कारण पहिल्यांदाच मी अशी काहीतरी किराणा सामानाची ऑनलाईन शॉपिंग केली होती त्यामुळे. तर असं त्यानंतर मग मी बाकीचं जे काय आणलेलं सामान होतं ते सगळं डब्यांमध्ये भरून ठेवलं. डब्बे मी ऑलरेडी घासून घेतले होते, कारण की कसं आहे, सामान प्रत्येक महिन्यातून म्हणजे महिन्यातून एकदा तरी म्हणजे सामान हे भरण्याआधीच मी हे सगळं आवरून घेत असते, म्हणजेच की डब्बे सगळे घासून ठेवत असते आणि आणल्यानंतर मग सामान त्याच्यामध्ये भरून ठेवत असते, जेणेकरून डब्बे जास्त घाण होणार नाहीत आणि कसं स्वच्छ असलं की चांगलं वाटतं. त्यामुळे तरी माझं काम नेहमीचं सुरूच असतं. आणि त्याचबरोबर थोडीशी किचनमधली आवरावर चालली होती. आता पाऊस पडतो त्याच्यामुळे पावसाचं भाज्यासुद्धा इतक्या चांगल्या नाही भेटत किंवा महाग पण झालेले आहेत आणि कांदेसुद्धा महाग झाले. तर आता स्वस्त मिळाले होते, त्याच्यामुळे मग मी एकदमच असे जास्त आणले होते आणि ते परातीमध्ये सुपामध्ये असे भरून ठेवले होते सगळीकडे. किचनमध्ये कांदेच कांदे झाले होते. आणि जेव्हा सुपामध्ये का सुपामधले कांदे संपले तर तेव्हा मग परातीमधलं कांदे सगळे मी सुपामध्ये भरून ठेवले, जेणेकरून परात जी आहे तर ती रिकामी होईल. कारण की इतक्या दिवस ना त्याच्यामध्ये कांदे भरून ठेवले होते ना, त्याच्यामुळे मला भाकरी हे करताना ताटी ताटी घेऊन त्याच्यामध्ये भाकरी करावी लागत होती. त्यामुळे ते सगळं पहिले तरी परात रिकामी करून घेतली. ते सगळं किचनमधलं मी आवरून घेतलं. तोपर्यंत आलं माझं दुसरं पार्सल, मी मागवलं होतं मिशोवरून. तर आता मी पण ते मागवलेलं, आता क्वालिटी तर चांगली होतीच त्याची, पण साईजमध्ये ते एकदमच असं स्मॉल साईज आली होती, त्याच्यामुळे मग मी ते रिटर्न केलं. बाकी त्याची क्वालिटी चांगली होती. पण आजची दिवसाची सुरुवातच आहे ना इतकी बेकार झाली, कारण की झालं असं ना की किचनमध्ये ना चहापत्ती जी आहे ना तर ती सगळी शेंगदाण्याचं कूट किंवा चहापत्ती हे सगळं, म्हणजे कसं शेंगदाण्याचं कूट मी एकदमच असं तयार करून डब्यामध्ये भरून ठेवत असते आणि ते डब्बा पण सांडला आणि चहापत्तीचा जो डब्बा होता तोही ते चहापत्तीसुद्धा डब्यामधून सांडली सगळी. आणि पूर्ण किचनवरती पूर्ण असं सगळं ते शेंगदाण्याचं कूट किंवा ते चहापत्ती असं पूर्णपणे सगळीकडे सांडलं होतं. आणि मी ऑलरेडी किचनमधलं सगळं आवरून घेतलेलं, त्यानंतर परत एकदा आवरून घेतलं.
हॅलो नमस्कार, मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे रविवार आणि काल शनिवारचा थोडासा व्हिडिओ आणि आज रविवारचा व्हिडिओ, असं दोन्ही मिळून मी एक व्लॉग अपलोड करणार आहे. कारण की काल शनिवारी तर व्हिडिओ मी सुरुवात केली सकाळी आणि त्यानंतर मग घेतला व्हिडिओ थोडासा आणि तिथून पुढे काय व्लॉग कंटिन्यू नाही केला. त्यामुळे कालचा म्हणजे शनिवारचा आणि रविवारचा असं दोन्ही मिळून एक व्हिडिओ येणार आहे आणि तोही सोमवारी किंवा मंगळवारी मी अपलोड करेन. तर आता बरोबर बारा वाजलेत आणि अजून म्हणजे सगळं काय आवरून झालेलं आहे, पण स्वयंपाक अजून चाललेला आहे माझा. आज रविवार असल्यामुळे मटण आणलेलं आहे आणि तेच चाललेलं आहे बनवायचं. त्यानंतर सगळं घरातलं आवरून हे मला जायचं आहे बाहेर. आणि आज आमच्याकडे सकाळपासूनच पाऊस सुरू आहे, आता तरी थांबलाय, पण आम्ही बाहेर जायच्या वेळेस पाऊस पडू नये म्हणजे झालं. तर सो चला मग आता बघू काय काय होते दिवसभरामध्ये आणि ते मी तुमच्यासोबत शेअर करतच राहीन. आणि व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा.
तर हा आहे व्हिडिओ रविवारचा. जसं की मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं तुम्हाला की शनिवार आणि रविवार असा दोन्ही मिळून एक व्लॉग मी अपलोड करणार आहे. तर हा व्हिडिओ रविवारचा आहे आणि रविवार म्हटलं की काही ना काहीतरी नॉनव्हेज असतं आणि सकाळी सकाळी कामाची गडबड पण असते, पण सुट्टी असते त्याच्यामुळे एक दिवस निवांत असतो. तर स्वयंपाक हे चाललेला माझा, म्हणजे मी सगळं काय आवरून घेतलं. त्यानंतर तूप मी घेतलं इथंच विकत आलेलं, कारण की ह्यावेळी ना साय मी अजिबात साठवून ठेवली नाही आणि जे मी घरी तूप बनवलेलं ते संपलेलं. त्यामुळे म्हटलं की आता घरी जेव्हा बनवेल तेव्हा बनवेलच, कारण आता ती पहिला साय साठवून घ्यायला पाहिजे, तेव्हा त्यानंतर ते तूप बनवणार. त्यापेक्षा म्हटलं की जेव्हा तूप बनवायचं तेव्हा बनवू, तात्पुरतं विकत आणू. त्यामुळे मग ते तूप मी मी विकत घेतलेलं इथंच इथूनच आणि चांगलं पण होतं. तर आता डब्बा जो आहे तुपाचा तर तो मला घासून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तूप होतं ते म्हटलं ते संपलं. डब्बा घासला की त्यानंतरच मग त्याच्यामध्ये ते तूप जे आहे आता घेतलेलं ते त्याच्यामध्ये ओतून ठेवू म्हटलं. त्यामुळे आता सध्या तरी टोपामध्येच ते तूप ठेवलेलं आहे आणि बाकीचा सगळा मी स्वयंपाक आवरून घेतला. आज जायचं होतं बाहेर, आता खरं तरी आम्ही जाणार होतो दादरला, पण बाहेर इतकं पावसाचं वातावरण झालेलं किंवा सकाळपासूनच आमच्या इकडे पाऊस सुरू होता आणि दादर म्हटलं की इथून थोडंसं लांबच आहे आणि जायचं म्हटलं की मग पावसाचं तरी नकोच म्हटलं जायला इतक्या लांब. त्यामुळे मग परत दादरला जायचं होतं ते कॅन्सल केलं, म्हटलं घाटकोपरला जाऊ, तिकडं जाणार होतो परत तिकडं जाणंसुद्धा आम्ही कॅन्सल केलं आणि शेवटी आम्ही गेलो भांडूपलाच. भांडूप कसं आमचं जवळ आहे इथून आणि बऱ्याचदा मी तुम्हाला भांडूपचं मार्केटसुद्धा दाखवलेलं आहे, कारण आम्ही नेहमी जात असतो, त्यामुळे व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवत असते. पण यावेळी ठरवलं होतं की दादरला जाऊ, खूप दिवस झाले झाले गेलेच नव्हते आणि घरासाठी थोडंसं खरेदी करायची होती, म्हणजे गरजेच्या वस्तू वगैरे थोड्याशा घ्यायच्या होत्या आणि त्यामुळे थोडंसं सामान हे आणायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही चाललो होतो. पण शेवटी पावसाचं वातावरण बघता दादर सोडलं, घाटकोपर हे सगळं कॅन्सल केलं. शेवटी म्हटलं भांडूपला जाऊ आणि तेही रिक्षानेच गेलो, कारण पाऊस होता. त्यामुळे म्हटलं म्हणजे पाऊस कसं पावसाचं वातावरण झालेलं आणि एकतरी सकाळपासूनच पाऊस सुरू होता, त्यामुळे म्हटलं की इतक्या लांब जाऊन कुठेतरी मध्येच अडकायला नको म्हटलं पावसाचं. त्यामुळे म्हटलं की जवळच्या जवळच जाऊन पटकन कसं जवळच्या जवळ कसं पावसाचं आत्ता सध्या जवळच्या जवळ जाऊन आलेलं बरं पडतं. त्यामुळे मग सगळं मी घरातलं आवरून घेतलं. त्यानंतर आम्ही दुपारीच जायला निघालो, म्हणजे घरातलं सगळं आवरून घेतल्यानंतर, नाहीतरी परत संध्याकाळ झाली ना की संध्याकाळच्या वेळेस परत पाऊस सुरू होतो. त्यामुळे म्हटलं की घरातलंही सगळं आवरून झालेलं आणि त्यामुळे मग सगळं घरातलं आवरून हे झाल्यानंतर आम्ही गेलो भांडूपला, थोडंसं सामानही घेतलं. आता इतकंसं मला बाहेर गेल्यानंतर व्हिडिओ घेता नाही आला, जे मला घ्यायचं होतं थोडंसं सामान हे असं घ्यायचं होतं ते घेतलं. त्यानंतर मग आम्ही घरी परत आलो आणि मग सगळं संध्याकाळचं परत सगळं काय आवरून घेतलं. तसं तरी स्वयंपाक होता, कारण की काहीतरी नॉनव्हेज वगैरे असलं की दोन्ही वेळेस बनवत असते, फक्त भाकरी तेवढी बनवायची बाकी होती. त्यानंतर दळण वगैरे आणलेलं ते डब्यामध्ये भरून ठेवलं आणि पूर्ण दिवस जो आहे तर तो असा गेला. तर दोन दिवसाचा मिळून मी व्लॉग अपलोड केला आहे.
शनिवार आणि रविवार, जसं की व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगितलं. आणि आता सध्या व्हिडिओसुद्धा रेग्युलर येत नाही आहेत, तर बघू आता थोड्या दिवसानंतर मी रोजच्या रोज व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करेन किंवा निदान मिनी ब्लॉग तरी मी अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. बघू आता जसं जमेल तसं मी ब्लॉग अपलोड करत राहील, कारण की आता सध्या ना व्हिडिओच येत नाही आहेत. आणि हाच व्हिडिओ मी गेल्या शनिवार आणि रविवारचा असा दोन्ही दिवसाचा व्हिडिओ आहे आणि आज शुक्रवारी हा व्हिडिओ मी अपलोड करते. तर असो, तर असं हे आजचा दिवस होता. घरातलं सगळं काय आवरून घेतलं आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. परत भेटू एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.